आजची ब्लॉगची सुरुवात इथूनच होते आपली. सो नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच आहे आणि चांगलीच असू. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असा होणार आहे की बघूया आता 12ला उठलोय मस्तपैकी आणि 12 वाजलं आणि बघूया आजचा कसा ब्लॉग होतोय. आज कुठं जाऊ, संध्याकाळ दुपार सगळा दाखवू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नवीन असेल चॅनलला तर पहिला सबस्क्राईबर करा. चला मित्रांनो, डायरेक्ट रोडो व्हिडिओ भेटू, तर कंटिन्यू राहा. बनवतात नाही त्याला एक. सो गाईज, पक्कासा टेन्शन मध्ये आलाय. तुला काय दोन शब्द बोलत आहेत ना हो?
मला काय नाही बोलायचं.
बरं, तुला काय बोलत आहे?
मला काही नाही.
आता पव खाते बघू शकता तुम्ही मित्रांनो.
काय?
हा?
आता नवीन पाटील यांच्या घरात हो खात आहे.
हा? पव खाते आणि बोलते बोलते नको पव बिसून.
आधी मध्ये जावई जावई नको मम्मीचा, नंतर जावई
दावाय खातान पव. हा? काय रे बाबू, काय पव खातात ना?
सावकाश तू गांधव.
बघू शकता पव बिव खाते. मग सांगते नको नको, मग चिंगम फेकून खाले पव. म्हणून बोकले तरी काय मारतोय.
सावकाश काय?
सावकाश काय ए, कोण नाही घेते तुझ्या कशी काय बोलते, हसू नको, ब्लॉग मध्ये येतोय. उद्यातला पोरे बोलती मग काय या करत बाबू, माझ्या काय सिरियसली. जावय जावय ना जावय सांगता नको पवन बिसून खातान चिंगम फेकून. हं? हसतय काही नाही.
मित्रांनो बघा कसा आपला वळीतला आणि इथं पाणी काय कोणता तरी नल फुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. चेक करा कोणता असला तर नक्कीच ब्लॉग बघले हो या जोडाला नल. आणि बघूया आता विहीर वीर कशी भरली आपली. आणि हिरा पण दाखवते तुम्हाला. आणि मी स्वतः ब्लॉग घेते पावसात. बघूया आता DPFS ला कॉल करते, मग पोरा येतात का बघू, मग जाऊ फिरा फिरायला, मग तुम्हाला दाखवू. तो सो गाईज बघा कसा यो परलेला आहे काकू समजा घरावर परला असा तोरा कमी नाही तर नाही ना काय चाललाय काय समजा नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो तुम्हाला हिरा दाखवते थोडा. सो इथं हिरा पण वाहते आणि थोडा झाला आपला चालू हिरा आता. तर प्रत्येक ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटेल हिरा आपला. चला मित्रांनो डायरेक्ट आता बघूया विहीर दाखवते तुम्हाला. विहिरीमध्ये पाणी किती भरलाय आणि आपला वडीतला नाव काय माहित आहे नाही भाई आली. बघूया आता दोन पोरे आलं ते दोन पोरांचा पण दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो काय फिनिशिंग आहे. ए इकडे आता बघूया दोन बाबू बाबू तिकडे पाणी वाहते सगळे घर. तुला दोन शब्द काय बोलत आहे, बोल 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 दोन शब्द. चल वीर बघूया काहीतरी. चला मित्रांनो दाखवते तुम्हाला कत्ती भरली. सो तुम्हीच बघा, तू मग तू दा आणि अंकल हे परला आता. ओ काय खुशी. सो मित्रांनो परला आता पण खुशी आहे त्याला. कसली भरली बघा. ओ व्हेरी व्हेरी फंटास्टिक, एक नंबर. दोन शब्द बोल इथं काय परला काय शब्द बोलू, काय फिनिशिंग आहे बघायची तुम्हाला. अरे परला असता बेकार इथं. बघू शकता बेरकाल बघा तुम्हाला दिसते काय. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
तुला काय वाटतंय बाबिया, पडला असतास. पाहू संध्याकाळी, आता नको, नंतर पाहू. पाणी पाहू तर परता परता पाहू. चल पहिले पण रोडवर जाऊया, बघूया काय फिनिशिंग आहे. चला मित्रांनो, आता दीपेशला कॉल लावते. मोबाईल आणला लावा चार्जिंगला. मित्रांनो दाखवते तुम्हाला, आता दीपेशला कॉल करते ना, जाऊ आपण बघूया कसा ब्लॉग होते. आणि यो आता पवायला येईल पोरांना घेऊन.
अरे गप तलाव काय तुझे पहिला पासून पाचवी पासून पासून पाचवी पासून.
थैली में था तब मैं पहले में था.
अरे छेल दे कान पडन.
बोल
पाचवी पासून बहुत विचार का कोणाला.
करण बोल, थैली में था तब मैं पहले में था, बोल.
अरे तिसरीला होता तवा तू. मग मग मला झालं किती वर्ष सांगतोय काय?
तू बोला नशील तो पवत होता. अरे रे बाबा.
जाऊ दे मित्रांनो, आता तो पोरांना घेऊन येईल त्यांचे. किधर किधर जाती, चाइनीज पर नहीं आती.
दिगोड़ा दिगोड़ा दिगोड़ा
आज चाइनीज बंद है अपन, चाइनीज बंद है.
अब चाइनीज बंद, ढाबा चालू करने का.
चलो चलो अंकल करने नहाने चलो बाव में, बावड़ी में पानी भर गया उतना.
चलो नाने चलो, अभी बावड़ी में पानी भर गया इतना. कितना किधर?
ये चलो मैं इधर चलो, धरने पर, धरन पे चलो.
ए सब कीड़ा है. हाँ, उधर बैठो, मैं आता.
आता हूँ, आ जाओ. चला मित्रांनो बघूया, भाड्याची रिक्षा घेऊ गेला.
रिक्शा लेके आओ एक भाड़े से.
जाऊ दे. बंटी अंकल बघा कसा काय चाललाय.
कुठं चाललास? चाललास काय? या काय चाललास? कोणला घेऊन? चला मित्रांनो बघूया आता कॉल बिल करते.
पण जाऊ तुम्हाला दाखवायला. आता पाऊस गेला आहे. कसला घराचा 3-3 वाजता बेकार जाम घराचा जाम वेगळाच वाटत होता, भीती वाटली. वरती झोपलेलो, खाली आलो. चला मित्रांनो मस्त पैकी दाखवते. आणि नाही ना आपला इथं आलेला आहे सब.
विकास लपला.
विकास एकटा लपलाय. विकास लपू नको. ए विकास, विकास भाई लपता क्यों है, देख ना इधर देख. मित्रांनो आता आमचा जेवण झाला मस्तपैकी. आणि आता वाजलाय 10 नाही, सॉरी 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 9:30 वाजले आहेत आमचं. बघूया आता.
मी घालते सॉरी. तो बघूया काय तो गाण्याचं नाव काय नाही ना, गाणं तो कसला?
नाही नाही तो समुंदर भरलाय पोराई निघली चिंबोरी मासे माराला. काय तरी आहे त्यात, परत मला दाखवते. आहे काय नक्की आहे खाली.
कुठं आहे?
हा, ही बघ, ही बघ, कसला ही बघ.
ओ दिसताय काय मित्रांनो तुम्हाला?
ही बघ, आपो समोर आहे.
खतरनाक आहे मामा. थांबा मित्रांनो, तुम्हाला पण दाखवते मी. काय आहे मामा is speaking. भेटले भेटले भेटले, भेटलेले आहे गाईज. ओ व्हेरी व्हेरी फंटास्टिक. बघा कशी मित्रांनो कडक भेटलेले आहे, कडक गाईज. पहिला पाऊस नाही, चौथा पाचवा पाऊस काहीतरी मित्रांनो. पप्पू पप्पू भेटले आहेत. चला मित्रांनो तुम्हाला पण दाखवतो आणि मी करते मस्त, आता परत मी
पिल्लांचे असले तर अंकल सोडू.
जातील ती मग सोड, मग होतील.
नाही ना, जाताना बघ जाताना.
सोड तिथं पाण्यात राहा 2 मिनिटं.
जाता का पिल्ले? जाऊ दे,
पाण्यात
कडक नाही काय खुशी आहे.
गावाची हलवा असा हात हलवा
नाही नाही
मग ती गल्लल.
निघली काय? भेटलेली आहे आम्हाला मित्रांनो पहिली. चल नाही ना काय डाउनलोड करू का व्हिडिओ मस्तपैकी.
मामाची नजर भारी आहे. बेरकाल.
सो
ते बेरकाल आहे.
कुठं आहे इथं? बेरकाला इथं मग तो मोठे आहे काय?
बेरकाल आहे, बेरकाल.
तू मोठ्या आहे भेटलाय तो, तू बेरकालाच आहे.
नाही नाही.
काय दिसतंय काय नाही दिसत. बघा मित्रांनो, हो मित्रांनो एक भेटलेले आहे आपल्याला. आणि थांबा उद्या टाकतोय खाली. चला मित्रांनो कशी तरी झाली सुरुवात, एक भेटलाय काहीतरी पण बरा वाटतंय. आणि थोडा पाऊस आता येईल असं वाटतंय, थोडा लय भारी पाऊस एक नंबरचा येईल. आणि नाईनाला घेऊन आता जाऊ आपल्या घरात बसू, कारण की पाऊस जास्त आला तर वाट लावून टाकील. अ चले नाही ना पाऊस बेकार येईल जोराचा. अ नाही ना चले पाऊस बेकार जोराचा येईल. चला मित्रांनो डायरेक्ट. अ चल बाब्या, अ बाब्या चल चला.
एक भेटलेली आहे.
एक भेटलेला आहे गाईज. हा जाऊ दे, चला चला जाऊ दे, होऊ दे खर्च. चला मित्रांनो डायरेक्ट खाली टाकू दे उद्या, नाही तर मी पडणार डायरेक्ट.
इथं कसं आहे माहितीये, आपण बाटलीचा ट्रॅप बनवायला पाहिजे.
बाटलीचं काय कडक भेटणार नाही आणि एक भेटला काय कमी मोठा आहे मामा.
1 किलोचा गेलेला आहे.
अदेप अशी अदेप अशी 4-5 तरी गावली रास झाली सगळी.
हो, 1 किलोची भेटली.
1 किलोचा मोठ्या गावल्या आहे, मोठ्या मोठ्या दिली ना खपला. हाईत हाईत मग टाकायला पाहिजे होतं, मग टाक तिथं खाली.
नाही नाही, डबन घे न कार न मग चोरून येते मी.
जातील ते कुठं पडले तरी थांब.
नको इथं नको, इथं घे, इथं घे, त्या बालदीन घे.
इथं का नको? का नको इथं?
डबा घे, डबा घे.
पलटी मारू तू.
उद्या टाक, उद्या टाक. परतीन तिथं
तिथे जा.
तरी नाही मला तरी 200 ग्रॅम आहे.
कमी किलो होती ती. काय रे
काय आला आता? बघूया काय होतंय. सो
हे दे मग.
पाऊस येईन जा रे बाबा तू.
सावकाश आहे, सावकाश आहे ऐंशी.
आपण उधान काढता काही बघ. काय ते हलवा. हे बाबा.
कडक भेटलेले आहे. किती मोठे आहे दाखव. खतरनाक वाटत येऊ.
कच्चे.
पचगीच आहे. चला जाऊ, चला आता जाऊ काय काय ते पकडा इकडला. आता नाही काकू, नंतर कधी. गाई तुम्हाला दाखवतोय गजग्या गवल कसला मोठा आहे, खतरनाक आहे.
तेव्हा आवड का?
हा दिसला दिसला दिसला.
सावकाश आहे. काय शकतो कशी नको.
सावकाश मामा, बॅटरी पाहिजे होती रे मामू सुद्धा. सावकाश मामू चोवाले आहे.
सावली.
चावली काय? सावकाश मामू फंटास्टिक गवलेले आहे मित्रांनो. नाद आहे काय? नाद करते घ्या, खतरनाक आहे.
भारी आहे बघ, लक्ष बघ आयलवला तिथलं वर वर
अरे भाई काय ती घाण करा, घाण करा मामू.
दान.
दांडकाच जाऊ दे तो, दांडकाच जाऊ दे. दांडका गेलो सगळी जाईल ती घाण आपोआप. घाण पण साफ केले आम्ही, बघू शकता मित्रांनो. दोन भेटलेले आहेत आम्हाला. हा छोटा आहे, तो मोठा वरती नेला पहिला. मामासला मोठा भेटला काजग्या भाजी.
हे असं आहे.
बस बस. ए उद्या टाक, उद्या टाक बाबा खाली, बाबू खाली उद्या टाक. हो नाही लाईट उद्या येते का नाही माहिती नाही.
भाऊ मग.
दिसते का बाबू काय आता तिथं आहे काय? दिसतंय काय? तू दिसला तो नाही का? आणलं आहे ते, आणले आहे ते प्रकारच्या. ही बारकी आहे रे मामा, त्याच्यापेक्षा लय बारकी आहे.
नाही बाबा,
यो बापू आहे.
दिला नसले ना तर नाही लगेच करणार.
सांगते काय
इकडे बघूया आहे.
नाही रे बाबू तिकडं त्या साईडला. काय दादा
मग दर्शन
चला दर्शन नाही हाताला.
काय त्यांची कुंभर नाही धरू शकत बाबू.
किसान
चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण हाय हाय. सावकाश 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 सावकाश, घाई नको घाई नको.
काय
हे बघ कुठं आहे
अयो
बाबा, सगळा तिकडून चला, तिकडून चला.
तिकडून तिकडून तिकडून.
चल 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 चल.
अयो डोला भारी आहे इकडं.
चला, चला, चला. मित्रांनो परा तुम्हीच मित्रांनो. काय कुठं आहे? जा मामा औरा घाटात.
कुठं आहे? हाय हाय हाय, सावकाश मामूसा. ओ हो, आ तुम्हा तुम्हा
चावली बाटली
ए पाटल्यान पटकन पटकन पटकन. हाने हान हान हान.
चावली
हा सावली सावली काय नॉर्मल. तो मित्रांनो कडक भेटले आहे. बॉस बॉस, अरे भाई, हाय हाय हाय, व्हेरी व्हेरी फंटास्टिक. चलो चलो, कडक कडक कडक, खतरनाक हिरण, खतरनाक आहेत. सावकाश मामू. हे उद्या टाक बाबू पहिला. ते बघ वरती आहे. हा उद्या मारलाय वायोनी.
बाय बाबू
काय लक आहेत आमचं. गाईज तीन भेटले आहेत ना, एक पुढे नेलाय, एक मोठा गावलाय थोडा मजबूत.
गरम तो फायबर होतो.
कुठं आहे बरोबर?
यो यो नाही याच्यावर ठेव. यो रे यो चॅनल
सो मित्रांनो सावकाश जा बाबू, तू भीती वाटते म्हणा.
हे इथं धर.
काय दिसतं का तुम्हाला?
या ठेवून जाऊ त्याला.
चला त्या ठेवून जरा पहिला, त्या परतीन कुठं पत्ता नाही लागायचा.
नाही नाही वरती यावं.
मित्रांनो चार भेटले आहेत आम्हाला आणि एक कडक आहे, कडक पीस. तुम्हाला बघितला अशी जस्ट दाखवलाय मी तुम्हाला.
चार दाखव. घरा गेलो चार बघा.
बघूया आता डबल जाऊ आपण, डबल दाखवू तुम्हाला कधी भेटतात. बघूया एखाद भेटले तर नशिबान असली तर. आता चार तर भेटले ना आम्हाला, वय झाल्या चार सध्या पुरत्या.
कालवण पण दाखव.
सांगतोय
कालवण बनवतो ना
कालून बनवताना बघू, नाही दाखवू शकत बाबू. तेव्हा ब्लॉग आपला एंड होईल. दुसरे पार्ट मध्ये दाखवू मित्रांनो.
नंतर
भेटल्या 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 भेटल्या.
जवा नाही होणार.
नऊची काय खुशी बघू शकता. नाही तर तोंड खतरनाक भेटला.
होणार उलटी कर. थांब.
ब्लॉग बघला समजेल बापू माझा अपलोड झाला.
बघ किती भेटले? 1 2 3 4 किती भेटले?
बापू.
चला चला जाऊया.
एकदा
एकदा डबल झालं बघू, 2-3 भेटल्या तर पुन्हा एकदा नशिबान असल्या तर 100% आपल्याला भेटतील. आता वाटला नव्हता एक भेटलेली, डबल 3 भेटल्या.
हे मम्मी तुला भारी दिसता ना तू, लगेच दिसता तू.
खतरनाक सांगतोय का तू नको बाबा, येतो ना मी 10 मिनिटातून जास्त ना मित्रांनो.
नको
त्यांना कंटिन्यू दाखवते ना, काय स्क्रिप्ट डिप्ट काय नाही, स्क्रिप्ट विप्ट काय नाही आपला. डायरेक्ट आपण गेलो बघायला ना, भेटला आपला. तो तुम्हाला दाखवते सगळा. बघूया सध्या भेटून. चला चप्पल घातली पुन्हा एकदा आपण आणि आपण हे उद्या टाक रे पुरं.
बरणी घेतली.
बरं घेतली. चला मित्रांनो, बघूया आता एक जर भेटला आपल्या नशिबान असला तर तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही. आणि मित्रांनो, व्हेरी व्हेरी फंटास्टिक. येऊ टाकायची दया.
तो पाणी कमी कर आणि पप्पू आहेत नाही ते.
चला टाकू जरा, त्यांना जगवू दे ना, डबल होतील ते आपल्याला.
डबल नंतर नवरच नंतर टायमाला
सांगते काय तव इरा नसते पण मामा जास्त.
पाणी आला.
हा पाणी आला की तवचा तो हा सांगताना असते पाणी पडते ना तवा.
आता ट्रॅप बनवू आपण ते बाटल्या ना. पण ते कसं बनवलं फोन एकच येणार.
अरे ते तवरा ना, आता झाली सुरुवात आपली पाण्याची बाबू आपल्या घर. तुमच्या काय झाले असले तर नक्कीच कमेंट करा म्हणा मित्रांनो. तर बघूया. तो आता पाणी सोडतो ना मी मस्तपैकी. सोड डायरेक्ट पामू मामा, सोड डायरेक्ट पाणी. काय दिसतं का मामा? बघूया काय दिसत नाही आम्हाला.
मोठा भेटला बघा, 7.5 किलो. दाखव.
बघा 7.5 किलो मुठ्या. वाह बेरकाल हाय बेरकाल. 8 कोटीच्या 8 कोटीची मित्रांनो बघू शकतो तुम्ही, 8 कोटी. याला खेळवते आता मी सध्या, बघूया. ओ आपण डेंगा तरी का आहे आता बारूकसा, जाऊ दे.
हो, डायरेक्ट इरंची येतोय.
कोण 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 तो सोड,
डायरेक्ट फॅन्सी डेवल तो डायरेक्ट इक्वल.
तो किंग आहे सांगते का, जाऊ दे मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो काय नाही आम्हाला भेटला नेक्स्ट टाइम, म्हणजे आता गेलतो तर काहीच नाही भेटला. चला तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा ना. आपल्या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, कारण की खूप जास्त मजा करू पावसाळ्यात आणि जाम भारी ब्लॉग हाणत राहील तुमच्यासाठी. चला मित्रांनो बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि पुढचा ब्लॉग काय ते तडकता फडकता करू. चला मित्रांनो बाय बाय.